नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station अंकित इंदोरी पोलीस चौकी येथे पेट्रोलिंग दरम्यान दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास महिला कल्पना विश्वनाथ वेताळ, वय वर्ष 50, राहणार पानसरे वस्ती, इंदोरी या रडत रडत पोलिसांना भेटल्या असता पोलिसांनी केलेल्या चौकशीत मी माझ्या 7 व 5 वर्षाच्या दोन नातवांना घरी ठेवून YCM रुग्णालयात गेले होते, परंतु तेथून परत आले असता माझे दोनही नातू घरी नव्हते अशी माहिती दिली असता तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर, पोलीस हवालदार शेख, पोलीस कॉन्स्टेबल दंडगुले, कोठावळे, फुंदे यांच्या पथकाने तात्काळ इंदोरी गाव, प्रगतीनगर, चव्हाण आळी, अमृतानगर, पानसरे वस्ती, साई दर्पण सदर भागात शोध घेतला असता इंदोरी गाव येथील बैलगाडा शर्यत घाट शेजारी एका पाण्याच्या खड्ड्यामध्ये दोन्ही मुले खेळताना दिसली. सदर मुलांची खात्री पटवून त्यांना आजीच्या ताब्यात देण्यात आले. त्यावेळी आजीला अश्रू अनावर झाले होते. सदर महिलेने पोलिसांचे आभार मानले. दोनही बालके सुखरूप आपल्या आजीकडे पोहोचल्याने नागरिकांनी पोलिसांच्या कार्यतत्परतेचे कौतुक केले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.